नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. संपूर्ण MAHARASHTRAत प्रकरण गाजलं म्हणजे जैन बोर्डिंग हाऊसच्या जमीन व्यवहाराचं प्रकरण आणि आजच त्याच्यावर मुंबईमध्ये धर्मादाय आयुक्तांसमोर तातडीची सुनावणी झाली. या सुनावणीमध्ये धर्मादाय आयुक्तांनी या संपूर्ण प्रकरणावर म्हणजे या जमिनीच्या विक्री व्यवहारावर स्टेटस को आणला. याचाच अर्थ जैसे थे परिस्थिती असा निर्णय दिला आणि आता या प्रकरणामध्ये अठ्ठावीस तारखेला पुढील सुनावणी होणार आहे. त्यामुळे पुढची सुनावणी अत्यंत महत्वाची आहे, कारण या सुनावणीमध्ये सगळ्यात महत्वाचा विषय आहे तो त्या जागेवर असलेल्या मंदिराचा. पण या प्रतिवादी ट्रस्टींनी या जागेवर मंदिरच नाही असं त्यांच्या विविध कागदपत्रांमध्ये दाखवलेलं आहे. त्यामुळं हे मंदिर आहे का नाही हे खात्री करण्यासाठी आता धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडून एखादा अधिकारी या ठिकाणी येणार आहे आणि मग त्याबाबतचा तो अहवाल अठ्ठावीस तारखेला सादर करणार आहे. त्यामुळं या प्रकरणावरून मला आता आठवला तो दोन हजार सात साली प्रदर्शित झालेला मराठी चित्रपट जाऊ तिथं खाऊ, आणि यावरच माझं लाईव्ह आहे. जाऊ तिथं खाऊ हा चित्रपट आठवतोय का? काय होतं त्यामध्ये? तिथं नसलेली विहीर चोरीला गेली होती आणि इथं असलेलं मंदिर झालं गायब. दोन हजार सात मध्ये प्रसिद्ध कथा पटकथा संवाद लेखक प्रताप गंगावणे यांनी एक चित्रपट लिहिला होता ज्याचं नाव होतं जाऊ तिथं खाऊ. तो प्रदर्शित झाल्यानंतर त्यानं भ्रष्टाचाराविरोधात जो सामाजिक संदेश दिला तो प्रचंड मोठ्या प्रमाणावर गाजला होता. आपल्याला आठवत असेल यामध्ये मकरंद अनासपुरे या प्रसिद्ध अभिनेत्यानं मुकुंद नावाची एक भूमिका वठवली होती. एकतर तो कष्टाळू, सुशिक्षित बेरोजगार, पण त्याला त्याच्या कामासाठी प्रत्येक वेळी सरकारी अधिकाऱ्यांना लाच द्यावी लागत असे. शेवटी त्यांना धडा शिकवण्यासाठी त्याने एक क्लुप्ती शोधली आणि ती क्लुप्ती म्हणजे तो चित्रपट. मग त्यानं काय केलं होतं आपल्याला सगळ्यांना आठवतंय. त्यानं या व्यवस्थेविरुद्ध लढताना एका शासकीय योजनेमधून विहीर मंजुरीसाठी अर्ज केला होता आणि हा अर्ज मंजूर करताना सुद्धा त्याला पदोपदी लाच द्यावी लागली होती. शेवटी शेतातली विहीर खोदण्यासाठी त्यानं अधिकाऱ्यांना लाच देऊन विहीर न खोदताच कर्ज मंजूर करून घेतलं आणि शेवटच्या क्षणी त्यानं आपली विहीर चोरीला गेल्याची फिर्याद पोलीस स्टेशनला नोंदवली आणि कोर्टात देखील केस दाखल केली. आणि सुरुवातीला तर त्याला लोकांनी वेड्यात काढलं, पण नंतर मात्र विहीर खोदल्याबाबतचे पुरावे त्यानं सादर केले. अखेर न्यायालयाला देखील ते पुरावे ग्राह्य धरून विहीर खरोखरच चोरीला गेली असल्याचा त्या ठिकाणी आदेश द्यावा लागला. हा सगळा प्रकार आपण त्या चित्रपटात पाहिला होता. अर्थात नंतर त्या मुकुंदनं हे सगळं मी का केलं, खरी परिस्थिती काय आहे हे समजावून सांगितले होते. आता तिथं मुकुंद होता, इथं प्रत्यक्षात तिथं चित्रपटात विहीर चोरीला गेली असं दाखवलं गेलं आणि आता इथं मंदिरच गायब झालंय असं दाखवण्यात आलं. म्हणजे थोडक्यात काय, नसलेली विहीर चित्रपटात चोरीला गेल्याचं दाखवण्यात आलं आणि इथं असलेलंच मंदिर कागदोपत्री गायब दाखवण्यात आलं. आणि याच्या मागे कोण आहे, तर या जैन बोर्डिंगचे ट्रस्टी, बिल्डर आणि राजकारणी यांनी मिळून हा सगळा प्रकार केल्याचा आरोप आता त्यांच्यावर ठेवण्यात आला. हे सगळे प्रतिवादी आहेत आणि हाऊस तर्फे, बोर्डिंग हाऊस तर्फे याचिका करते advyogeshpande. त्यांनी आता स्पष्टपणे म्हटलेलं आहे की येत्या अठ्ठावीस ऑक्टोबरला याच मंदिराबाबतची सुनावणी होणार आहे. जे त्यांनी विविध कागदपत्रांमध्ये मंदिरच नाही असं दाखवलेलं आहे, ते मंदिर आहे का नाही हे बघायला सुद्धा, पाहायला, खात्री करायला धर्मादाय आयुक्तांकडून एक अधिकारी देखील या ठिकाणी पाठवण्यात येणार. आज advyogeshpande यांनी या संदर्भामध्ये पुरावे देखील दिले, त्या संदर्भामध्ये सगळी माहिती देखील दिली. इतकंच नव्हे तर हे सगळं देताना या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमकं काय घडलं आणि आतापर्यंत या ट्रस्टींनी कागदपत्रांच्या माध्यमातून कसा सगळा दिखावा केला हे देखील दाखवलेलं आहे, सांगितलेलं आहे. त्यामुळं संपूर्ण चित्रपटाची जी कथा आहे तसाच प्रकार पुण्यातल्या या मॉडेल कॉलनीतल्या हिराचंद नेमचंद Jain Boarding हाऊस बाबत घडलेला आहे, या जागेबाबत घडलेला आहे. आता नेमकं काय आहे तर आपल्याला सर्वांना माहिती आहे, हा चित्रपट प्रदर्शित झाला दोन हजार सात ला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन हजार चौदा साली केंद्रात सत्तेत, त्यांनी आल्यानंतर एक नाराज दिला, ना खाऊंगा ना खाने दूंगा. पण आता त्यांच्याच मंत्रिमंडळातले काही सहकारी जाऊ तिथं खाऊ अशी भूमिका जर घेत असतील तर अवघड आहे. अर्थात मुरलीधर मोहोळ यांच्यावर हा फक्त आरोप करण्यात आलाय, त्यांनी स्पष्ट केलेला आहे या व्यवहाराशी आणि माझा काही संबंध नाहीये. पण काही लूपहोल्स आहेत, काही शंका आहेत, काही प्रश्न आहेत, ते प्रश्न विचारणं अत्यंत गरजेचं आहे. विशेष म्हणजे उद्या मुरलीधर मोहोळ यांना त्याच जागेवरील मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी एक निमंत्रण देण्यात आलंय, कारण की उद्या जैन धर्माचे चोवीसावे तीर्थंकर भगवान महावीर यांचं त्या ठिकाणी निर्वाण दिन आहे आणि दिवाळी, त्यामुळे या निमित्त त्यांना मुरलीधर मोहोळ यांना मंदिरात भेटी देण्यासाठी बोलावण्यात आले. आता उद्या मुरली अण्णा खरंच भेटायला जाणार का, अर्थात हा प्रश्न आहे. सगळ्या पुणेकरांचं त्याकडे लक्ष लागलेलं आहे. मुळात या सगळ्या प्रकरणामध्ये एकतर कागदोपत्री मंदिर गायब केलंय, ते मंदिर आहेच. अहो लाखो हजारो भाविक त्या ठिकाणी येतात, मंदिरात दर्शन घेतात भगवान महावीरांचं. त्या मंदिराचं नावच आहे एक हजार आठ श्री भगवान महावीर दिगंबर जैन मंदिर, आणि प्रत्यक्ष डोळ्यांनी ते दिसतंय. विविध माध्यमांनी देखील हे मंदिर दाखवले, टॉप न्यूज मराठीने देखील तिथे जाऊन ग्राउंड रिपोर्ट काल केला होता. आणि आता हे मंदिरच जर कागदोपत्री गायब दाखवण्यात आलं असेल तर विशेष आहे. खरं म्हणजे या सगळ्या जागेचा जो वाद सुरू आहे त्या कागदोपत्रांमध्ये मंदिर दाखवण्यात आलेलं नाहीये, पण त्या जागेत मंदिर मात्र आहे. त्यामुळं धर्मादाय आयुक्तांकडून या जागेच्या जमीन व्यवहाराचा जो आदेश मिळवण्यात आला तो त्यांची कशी दिशाभूल करून मिळवण्यात आला हेच याच्यातून सिद्ध होत आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये आणखी एक महत्वाचा मुद्दा म्हणजे बुलढाणा अर्बन बँक आणि बिरेश्वर क्रेडिट सोसायटी यांचा रोल काय आहे? यांनी काय केलं? यांनी खरं तर याच मंदिराबाबतचा जो काही ट्रस्टींनी त्यांना कर्ज देण्यासाठी प्रयुक्त केलं त्यामध्ये मंदिर गहाण ठेवून सत्तर कोटी रुपये कर्ज मंजूर करून घेतलं. आता त्यामध्ये जर आपण पाहिलं तर एकंदरीत या दोन्हीही बँकांनी म्हणजे बुलढाणा अर्बन बँक वीस कोटी रुपये दिले आणि बिरेश्वर क्रेडिट सोसायटीनं पन्नास कोटी रुपये मंजूर केले. आणि हे सगळं जे काही घडलं ते आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी खरेदी खत झालं आणि खरेदी खत झाल्या झाल्या दुसऱ्याच मिनिटाला या बिल्डरला सत्तर कोटी रुपये कर्ज मंजूर करण्याचा दिव्य पराक्रम पार पाडला गेला.
म्हणजे हे एवढं सगळं घडलं आणि काल कुठे या बँकांना सुबुद्धी आली की त्यांनी एकोणीस ऑक्टोबरला म्हणजे कालच अवघ्या दहा दिवसांमध्ये हा चढवलेला बोजा काढून टाकण्यासाठीचं पत्र या वित्त पुरवठा करणाऱ्या दोन्ही संस्थांनी दिलं आणि या बोर्डिंगच्या जमिनीवरील सर्व हक्क रद्द करत असल्याचं नमूद देखील केलं. विशेष म्हणजे बोर्डिंग मधील एक हजार आठ श्री भगवान महावीर दिगंबर जैन मंदिर आज दहा दिवसांनी त्यावरील चढवण्यात आलेल्या कर्जाच्या बोजातून मुक्त करण्याची किमान मानसिक तयारी तरी या बँकांनी दर्शवली, हेच विशेष आहे. आता याच्यातनं सिद्ध काय झालं तर सत्तर कोटी रुपये यांचं कर्ज जे मंजूर करण्यात आलं ते मुळात कसं बोगस होतं, चुकीच्या पद्धतीने होतं, हे याच्यातनं सिद्ध झालं. आता याच ट्रस्टींपैकी एक विश्वस्त, एक ट्रस्टी चकोर गांधी, विशेष म्हणजे पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला यांनी राजीनामा देऊन टाकला होता. मग आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला विश्व विश्वस्त मंडळानं म्हणजे या ट्रस्टींनी हे खरेदी खत केलं कसं, हा प्रश्न अनुत्तरितच आहे. आणि कहर म्हणजे त्याच दिवशी बुलढाणा अर्बन बँक आणि बिरेश्वर क्रेडिट सोसायटी या दोघांनी, या दोन्ही वित्त संस्थांनी कर्ज मंजूर करून टाकलं. हे गहाणखत नोंदणी करताना संपूर्ण तीन एकर क्षेत्र आहे, म्हणजे एक लाख अठ्ठावीस हजार स्क्वेअर फीट इतकं, आणि त्यावरील सर्व इमारतीवर बोजा देखील चढवून टाकला. म्हणजेच आता हे जे मंदिर आहे ते मंदिर गोखले यांच्या मालकीचं झालं, म्हणजे त्या विकसकाच्या, आणि त्यावर वित्त पुरवठा करणारे ठेकेदार यांचा अधिकृत ताबा आला. त्यामुळे मूळ मुद्दा इथं असा राहतो की चकोर गांधी यांनी राजीनामा का दिला याचा खुलासा अजूनही त्यांच्याकडनं झालेला नाही. आता या सगळ्या प्रकरणाचा नागरी विमान वाहतूक आणि सहकार केंद्रीय राज्यमंत्री murlidharmohor यांचा काय संबंध आहे? तर केंद्रीय राज्यमंत्री murlidharmohor यांचा जर या जैन बोर्डिंग जमीन विक्री घोटाळा प्रकरणात काही संबंध नाहीये, समजा त्यांनी परवा सांगितलं ते सत्य आहे असं जर आपण म्हटलं, मग त्यांनी एकदा तरी किमान बोर्डिंगची जमीन वाचली पाहिजे या संदर्भात आवाज का उठवला नाही? गेल्या महिनाभरापासून या जैन बोर्डिंगच्या जमीन विक्री प्रकरणी आंदोलन करण्यात आली, जन आंदोलन उभारण्यात आलं. स्वतः आचार्य गुप्तीनंदीजी महाराज हे देखील त्या मोर्चामध्ये आंदोलनात सामील झाले. मग त्याची दखल एकदा सुद्धा का घेतली नाही? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे क्षणभर मान्य करू की हे सर्व आरोप खोटे आहेत, मग बोर्डिंगची जी मजबूत इमारत मोडकळीस आलेली दाखवून ज्या विश्वस्तांनी हे सगळं कुभांड रचलं, लबाडीपूर्वक काम केलं, त्याचा आदेश रद्द व्हावा याची मागणी का केली? आता अर्थातच Murli Anna उद्या मंदिरात जाणार का आणि या संदर्भात खुलासा करणार का, हा देखील प्रश्न आहे. आता या सगळ्या बाबतीत सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार यांनी काही सवाल उपस्थित केले, ते अत्यंत महत्वाचे. त्यात त्यांनी असं म्हटलंय की ज्या बँकांनी आणि पतसंस्थांनी या व्यवहारासाठी पत पुरवठा केला त्यांनी दिलेल्या नव्या पत्रांवरून या व्यवहाराच्या सचोटीवर शंका निर्माण होतात. त्यांनी असं म्हटलं की या पत्रांवरून तरी असं दिसतं की कुणाच्या तरी दबावाखाली नियमांचं उल्लंघन करून आणि कागदपत्र न पाहताच हा व्यवहार करण्यात आला. या बँकांनी दुय्यम निबंधकांना एक पत्र लिहिलं, त्यात काय म्हटलंय, मिळकती संदर्भात दिलेले कर्ज आता बोजामुक्त करा. पण मुळात निबंधकांचा बोजा चढवण्याची किंवा काढण्याशी काय संबंध? त्यांना तर फक्त नोंदणीचा अधिकार असतो, बोजा चढवायचा किंवा उतरवायचा हे निबंधकाच्या हातातच नसतं. जर बोजा रद्द करायचा अधिकार फक्त न्यायालयाला असेल तर, आणि ते एवढं सुद्धा या बँकांना माहित नसेल तर हे प्रकरण हास्यास्पद नाही का? आता आणखी महत्वाचा मुद्दा, त्यावरून हे काय बँका सांगतायत की हे कर्ज गहाण कर्ज म्हणजे काय, मॉर्गेज लोन आपण ज्याला म्हणतो, पण त्याच वेळी प्रोफेशनल लोन म्हणजे व्यावसायिक कर्ज असल्याचंही गहाण खतामध्ये म्हटलेलं. आश्चर्य म्हणजे या व्यवहारात मिळकत खरेदीसाठी आधी पैसे दिले गेले आणि नंतर फक्त चार तासांनी गहाणखत केलं गेलं. अशा तऱ्हेने जर बँक व्यवहार करू लागल्या तर देशातला एकही तरुण बेरोजगार राहणार नाही, हेच क्लिअर होतंय. आता जर कर्ज मिळकतीच्या भरवशावर दिलं गेलं असेल तर त्या संस्थाच आपल्या बोजाचं रद्दपत्र कसं काय देऊ शकतात? म्हणजे आता तारण दुसरं काही आहे का? त्यातच मुरलीधर मोहोळ यांनी किती खुलासे केले तर या सगळ्या व्यवहारांमध्ये मुरलीधर मोहोळ यांचा हितसंबंध आहे हे आता नाकारणं शक्य नाही, असं विजय कुंभार यांनी म्हटलेलं आहे. मी अमुक तारखेला त्या संस्थेतून बाहेर पडलो त्यामुळे माझा काही संबंध नाही, अशा गोष्टी फारशा पटणाऱ्या नाहीत, कारण असे व्यवहार एक दोन दिवसात होत नसतात, त्याची महिनोन महिने आधीपासून तयारी सुरू असते. गोखले लँडमार्कचे डेझिग्नेटेड पार्टनर पार्टनर या नात्यानं मोहोळ आणि विशाल गोखले हे जैन ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांना या व्यवहाराआधीच अनेकदा भेटल्याचं त्यांच्या सोशल मीडियावरून दिसून येतं. आणि आपल्याला माहिती आहे, काल आपण ग्राउंड रिपोर्ट जो पाहिला त्यामध्ये advyogesh pande यांनी मुरलीधर मोहोळ लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान जेव्हा ते लोकसभेचे पुणे लोकसभेचे उमेदवार होते तेव्हा बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मंदिरात आले होते आणि त्यांच्यासोबत त्या त्यावेळचे तत्कालीन ट्रस्टी chakorgandhi आणि विशाल गोखले देखील उपस्थित होते. आता मोहोळ मुरलीधर मोहोळ कधी बाहेर पडले आणि कधी होते याला त्यामुळे काही फारसा अर्थ उरत नाही. गोखले यांच्या कंपन्यांशीच फक्त संबंध तोडलेत का त्यांनी, याचाच अर्थ त्यांनी फक्त आणि फक्त गोखलेंच्याच कंपनीशी संबंध का तोडले? आता हा सगळा व्यवहार होणार आहे हे त्यांना आधीच माहीत होतं, तरीही अजूनही ते याबद्दल बोलत का नाहीयेत असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला. एकंदरीत काय, तिकडे मोदी म्हणतायत ना खाऊंगा ना खाने दूंगा, आणि इकडं त्यांच्याच मंत्रिमंडळातले सहकारी जाऊ तिथं खाऊ अशा पद्धतीचा आरोप त्यांच्यावर होतो. मुळात मुरलीधर मोहोळ यांना आता उद्या या ठिकाणी महावीर निर्वाण दिनानिमित्त त्याच जैन बोर्डिंग हाऊसमध्ये येण्याचं निमंत्रण देण्यात आलं. त्यांच्या स्वीय सहाय्यकानं ते त्यांच्यापर्यंत पोहोचवलं देखील आहे. आता उद्या Murli Anna खरंच त्या मंदिरात जाणार का? बर, आता ते मंदिर आहे का नाही हे कसं म्हणायचं? कारण प्रत्यक्षात डोळ्याने दिसतंय मंदिर आहे, मीही प्रत्यक्षात बघितलंय, पण कागदोपत्री मात्र हे मंदिर गायब आहे. जसं जाऊ तिथं खाऊ मध्ये कागदोपत्री विहीर चोरीला गेली म्हटलं होतं आणि इथं कागदोपत्री मंदिर गायब झालं. तिथं विहीर खोदलीच गेली नव्हती आणि इथं ऑलरेडी मंदिर आहेच पण असूनही गायब केलं. आता याची उत्तरं कदाचित लवकरच पुढच्या सुनावणीत म्हणजे अठ्ठावीस ऑक्टोबरला मिळतील अशी खात्री बाळगू. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली.